आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
नवीन डीएड बीएड पदवीधारक तरुण आणि तरुणींना वीस हजार रुपये मानधन तत्वावर सेवेत घ्यावे, या मागणीसाठी डीएड बीएड सुशिक्षित बेरोजगार महाराष्ट्र राज्याच्या वतीने सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पद्माकर देशमुख यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. सुशिक्षित बेरोजगार तरुण आणि तरुणी यांची हेळसांड होत असून सरकारने नोकरी न दिल्याने या तरुण आणि तरुण तरुणींवर उपासमारीची वेळ आली आहे. डीएड बीएड पदवी घेतलेले तरुण आता सेंटरिंग गवंड्यांच्या हाताखाली एम I D सीमध्ये मजूर म्हणून कामाला जात आहेत, तर डीएड बीएड झालेल्या तरुणी गारमेंटमध्ये आणि मोलकरीण म्हणून धुनी भांडीचे काम करत आहेत, असा आरोप आंदोलकांनी केलाय. सरकारनं रिटायर्ड झालेल्या सेवानिवृत्त शिक्षकांना पन्नास हजार रुपये पेन्शन असतानाही पुन्हा सेवेत घेत वीस हजार रुपये मानधन देत सेवेत घेतलंय. आधीच जी आर रद्द करून नवीन जी आर काढावा आणि सेवानिवृत्ती शिक्षकांना सेवेतून काढून नवीन डीएड बीएड पदवीधारक वीस हजार रुपये मानधन तत्वावर सेवेत घ्यावे, यासाठी पद्माकर देशमुख यांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय.
तर आज डी एड बी एड सुशिक्षित बेरोजगार कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही आमरण उपोषणाचा या ठिकाणी इशारा दिला होता. आज आम्ही आमरण उपोषण सुरुवात केलेली आहे. आज आमच्या उपोषणाचा पहिला दिवस आहे. आज आमच्या एवढ्याच मागण्या आहेत की जे महाराष्ट्रामध्ये डी एड आणि बी एड सुशिक्षित बेरोजगार तरुण आणि तरुणी आहेत त्यांची हेळसांड होत आहे. त्यांना आज उपासमारीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. आज सेंटरिंग, पेंटिंग, गवंड्याच्या हाताखाली कामाला एम I D सीमध्ये हेल्पर म्हणून काम करत आहेत, महिला गारमेंटमध्ये काम करत आहेत, काही महिला धुनी भांडी म्हणून काम क- लोकांच्यात काम करत आहे. अशा पद्धतीची उपासमारीची वेळ आमच्या सर्व डी एड आणि बी एड सुशिक्षित बेरोजगारांच्यावर आलेली आहे. आज खऱ्या अर्थानं ही जर बेरोजगारी जर कमी करायची असेल तर शासनानं सेवानिवृत्त शिक्षकांना जाणून बुजून प- पुन्हा रिटायर रिटायर झालेल्या शिक्षकांना जाणून बुजून त्यांनी सेवेमध्ये वीस हजार मानधन देऊन त्यांना नेमणूक केलेली आहे. आज खऱ्या अर्थानं ही नवीन तरुण तरुण न- नवीन जी डी एड बी एड धारक आहेत त्यांच्यावर खरं म्हणजे अन्याय आहे, त्यांचा मोठा अपमान केलेला आहे. एवढी मोठी आम्ही पदवी घेऊन आम्ही ज्ञानदानाचं पवित्र काम करण्याची आम्हाला संधी मिळावी म्हणून आम्ही डी एड बी एड केलं, परंतु आज सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकाला पन्नास हजार रुपये पेन्शन असताना सुद्धा शासनानं वीस हजार रुपये मानधन देऊन त्यांनाच पुन्हा या सेवेमध्ये घेतलेला आहे आणि या घेतलेला आहे आणि त्यांचाच ते- त्यांचाच ही अ, त्यांच्याच बाजूने शासन काम करत आहे. आज आमच्यासारख्या तरुणांच्यावर जी उपासमारीची वेळ आली आहे याच्याकडे शासन जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. या शासनाला जाग आणून देण्यासाठी आणि इथं डी एड आणि बी एड सुशिक्षित बेरोजगारांना हा हा रिटायर्ड शिक्षक रद्द करून त्यांचा तात्काळ सात सात जुलै एकोणीस सात जुलै दोन हजार तेवीसचा जी आर रद्द करून आमचा नवीन जी आर त्यांनी बनवावा आणि नवीन डी एड धारक, जे डी एड बी एड धारक महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांनाच या ठिकाणी मानधन तत्वावर वीस हजार मानधन तत्वावर सरसकट जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा, नगरपालिका शाळा, महानगरपालिका शाळेवर नेमणूक करावी, हीच आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
नमस्कार, मी Suhasini Chandrakant Rasate, D Ed B Ed सुशिक्षित बेरोजगार समिती सांगली जिल्हा महिला अध्यक्ष. आज आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमच्या एकच मागण्या आहेत, आम्ही एवढं शिक्षण घेऊन घरीच बसायचं आहे का? आम्हाला चूल मूल याच्या व्यतिरिक्त जे आम्ही शिक्षण घेतलेलं आहे त्याचा तो जो काही आमच्यावर अन्याय झालेला आहे तो आम्हाला अन्यायातून न्यायाकडे आम्हाला घेऊन चला. जे रिटायर झालेले आहेत त्यांनाच पुन्हा तुम्ही नोकरीची संधी देताय, मग आम्ही इतकं शिक्षण घेऊन आम्ही काय करायचं आहे? घरीच बसायचं आहे का? आज कितीतरी महिला आहेत ज्या शेतीमध्ये भांगलणीसाठी जातात, दुनी भांडी करायला जातात, ते सगळं बंद करून आम्हाला शासनाने लवकरात लवकर आमचा विचार करावा आणि आमच्या आम्ही इतक्या कष्टातून घेतलेल्या शिक्षणाचा काहीतरी फायदा व्हावा आणि जे काय असेल ते मानधन तत्वावर तरी आमची नेम-, नेमणूक करून घ्यावी, एवढीच विनंती. धन्यवाद.